प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जिसकी जितनी संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी, उसकी उतनी हिस्सेदारी, हा महामंत्र घेऊन आंबेडकरवाद्यांनी सर्वात आधी जातनिहाय जनगणनेची मागणी केली होती. या भारतामधील प्रत्येक जातींची जनगणना करण्यात यावी आणि त्या प्रमाणात त्यांना सत्तेमध्ये वाटा देण्यात यावा, अशी मागणी कांशीराम साहेब असो की ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर असो, तिकडे उत्तर भारतामध्ये लालू यादव असो की अखिलेश यादव असो किंवा राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी असो, या सर्वांनी ही मागणी लावून धरली. परंतु सर्वात आधी ही मागणी केवळ आणि केवळ आंबेडकरवादी जनतेनं, आंबेडकरवादी मुवमेंटनं लावली होती, लावून धरली होती, हे नाकारता येणार नाही. मित्रांनो, ह्या देशामध्ये ज्या जातीची संख्या अतिशय कमी प्रमाणात आहे असे लोक या देशावरती राज्य करतायत, परंतु जे बहुसंख्याक आहे ते मात्र सत्तेसाठी ताटकळत बसलेले आहे. सरकारी सुविधांपासून त्यांना वंचित ठेवल्या गेलेलं आहे. अशा जात समूहाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांची जात निहाय जनगणना होणं आवश्यक आहे, ही भूमिका सर्वात प्रथम आंबेडकरवाद्यांनी ठेवली. त्या भूमिकेला पहिल्यापासून सत्ताधाऱ्यांनी विरोध दर्शवला होता. आताही केंद्रामध्ये जे सत्ताधारी आहेत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील, त्यांनी सुद्धा सातत्यानं जातनिहाय जनगणनेला विरोध दर्शवला होता. परंतु आजच्या दिवशी 30 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळानं अनपेक्षितपणे जातनिहाय जनगणनेची जाहीर घोषणा केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याची माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली.
आणि ही जातनिहाय जनगणना सप्टेंबर महिन्यापासून सुरू करण्यात येणार आहे असंही त्यांनी जाहीर केलं. या निर्णयाचं एक पुरोगामी, एक आंबेडकरवादी म्हणून निश्चितच आम्ही स्वागत करतो, कारण ही मागणी जातनिहाय जनगणनेची मागणी ही आमची होती आणि ते आज केंद्र सरकारनं मान्य केल्यामुळे निश्चितच एक आनंद आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. परंतु हे करत असताना हा चुनावी जुमला तर नाही ना, अशी शंका मात्र मनामध्ये यायला काही जागा आहे. उदाहरणार्थ पहलगाममध्ये हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देश एकवटला आणि त्याच वेळेला मोदी सरकारनं जाहीर केलं की आम्ही या दहशतवादी हल्ल्याला कारणीभूत असणाऱ्या किंवा जे दहशतवादी ज्या पाकिस्तानमधून आले त्या पाकिस्तानचे पाणी आम्ही पाणी करार जो सिंधू नदी जल करार आहे तो आम्ही रद्द करतो, त्यांना आम्ही पाणी सोडणार नाही सिंधू नदीचं. परंतु बाबासाहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी कागदोपत्री पुराव्यासहित जे प्रधानमंत्री भारत सरकारनं पाकिस्तानला पाठवलेले पत्र, त्या पत्रातला उल्लेख करून जाहीरपणे सांगितलं की असा कोणताही करार भारतानं रद्द केलेला नाही, ते फक्त मीडियामध्ये बोलण्याचं एक वाक्य आहे, परंतु असा कोणताही करार रद्द केलेला नाही, हा एक जुमला आहे असं प्रकाशजी आंबेडकर यांनी पुराव्यासहित दाखवून दिलं. त्यामुळे हा जातनिहाय जनगणना हा एक जुमला तर नाही ना, कारण आता बिहारमध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका लागू झालेल्या आहेत, बिहारमध्ये निवडणुका आहेत आणि त्या बिहारच्या निवडणुका जिंकण्यासाठी, कारण हा उत्तर भारत पट्ट्यामध्ये जातनिहाय जनगणनेचं प्रभावी असं वारं आहे आणि तिथले जे लालू यादव असतील, अखिलेश यादव असतील, या सर्वांची प्रमुख मागणी ही जातनिहाय जनगणनेची राहिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी केंद्रानं हा टाकलेला डाव तर नाही, अशी शंका विरोधी पक्ष घेत आहेत. विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे नेते आहेत महाराष्ट्रातले, त्यांचंही त्या पद्धतीचं एक वक्तव्य बाहेर आलेलं आहे. मित्रांनो, परंतु आपण आशा करू केंद्र सरकारनं हा खरोखर जातनिहाय जनगणनेचा घेतलेला निर्णय हा क्रांतिकारी निर्णय आहे आणि तो त्यांनी ते अंमलात आणतील या आशा आपल्याला आहे. सप्टेंबर महिन्यापासून त्यांनी ते जाहीर केलेले आहे की सप्टेंबर महिन्यापासून आम्ही जातनिहाय जनगणना सुरू करणार आहोत. या निर्णयाचे एक भारतीय नागरिक म्हणून, एक समतावादी नागरिक म्हणून आपण स्वागत करूया. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.